श्री गणेशाय नमः. तर आज आपण पाहणार आहोत की फुलं आणि फुलांचा वापर. चला तर मग सुरू करूयात. सुरुवातीला एक सर्कल काढून त्या आतमध्ये खूप सारे लहान सर्कल काढा आणि चार उपदिशांना तुम्ही पानाची डिझाईन ड्रॉ करा. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला शेडिंग करायचे आहे आणि शेडिंग करताना पॉईंट्स येता कामा नये, तसेच शेडिंग झाल्यानंतरच तुम्ही बोल्ड करायचं आहे. बोल्ड करताना तुम्ही लाईन जी आहे त्याच्या बाहेर जाऊन बोल्ड करू नका आणि इनर जो सर्कल आहे त्याला ओव्हरराईट करा, जेणेकरून फिनिशिंग डिस्टर्ब होणार नाही. सेकंड फ्लोअर आपला जो आहे तो सेकंड फ्लोअरमध्ये स्पायरल हा बेस घेऊन त्याला कटिंग मी केलेली आहे चांगली. अशा पद्धतीने तुम्ही त्याला जे पेटल्स आहेत ते कट करायचे आणि हा फ्लावर्स कंप्लीट करायचा. आता हे झाले सिंगल फ्लावर. आता सिंगल फ्लावरचे बंच कसे तयार करायचे ते बघूयात आणि त्यानंतर त्याचा वापर. तर सुरुवातीला इथे तुम्ही बघू शकता की मी एक सिंपल काढला होता तसाच फ्लावर काढून त्याच्या सब डायरेक्शन आणि सब डायरेक्शनमध्ये दोन flowers me as it is draw केलेले आहेत. फक्त इतकंच की डिटेलिंगमध्ये ड्रॉ केलेले नाही. व्हिडिओ खूप जास्त लेंदी होतो आणि ह्या पद्धतीने तुम्ही बंच काढायचा आहे. आता बंच किंवा म्हणणार जेव्हा दोनपेक्षा अधिक फुलं जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्या फुलांचा तिथे बंच किंवा सेट जो आहे तो तयार होतो. आता बंच काढल्यानंतर ह्या पद्धतीने तुम्हाला एक सेंटरला काढायचा आहे किंवा वरती दाखवल्याप्रमाणे एका बाजूला दोन्ही काढले तरी चालतील किंवा दोन काढून तिसरा त्याच्या तुम्ही खाली काढू शकता किंवा एक सेंटर आणि जी फुलांची पोझिशन आहे ती सांगते मी. एक सेंटर, एक लेफ्ट अँड राईट, एक सेंटर अँड बोथ साईडला पण सब डायरेक्शनमध्ये, जसं की वरती आपण हा रूल फॉलो केला आणि खाली आपण दोन आणि त्याच्यामध्ये एक असा हा 3D floral bunch किंवा सेट आपण त्याला म्हणू शकतो तो ड्रॉ केला. आता मात्र त्याचा यूज कुठे आणि कसा करावा ते तुम्हाला सांगते. आता फ्लोरल जे असतात हे सिंगल फ्लोरल झाले, ठीक आहे, सिंगल फ्लोरल आणि पुढे मी बंच दाखवला. आता मी तुम्हाला त्याचे युजेस म्हणजे त्याचा वापर दाखवणार आहे. जेव्हा तुम्ही एल्बोच्या साईडला हे बंचेस ड्रॉ करता तेव्हा त्याचा बेनिफिट तुम्हाला असा मिळतो की कलर खूप जास्त गडद येतो आणि मोस्टली वरच्या बाजूला कलर हा ॲज कम्पेअर टू तळहातापेक्षा हा कमी असतो, त्यामुळे तिथे डार्क काम करणं हे गरजेचं असतं. डार्क काम केलं नाही तर कलर तिथे तितका डार्क येणार नाही. लाईट काम केलं तर तिथे कलर काहीच दिसून येत नाही, डिझाईनसुद्धा प्रॉपर दिसून येत नाही. त्यामुळे आपण या फुलांचा वापर माझ्या म्हणण्याप्रमाणे की तुम्ही नेहमी फुलांचा वापर हा सुरुवातीला करू शकता जिथे तुमची डिझाईन स्टार्ट होते अशा ठिकाणी, जेणेकरून क्लायंटला वरच्या बाजूला पामच्या वरच्या बाजूला कलर खूप सुंदर आणि गडद अशा रंगामध्ये मिळेल. तर ह्या पद्धतीने मी असा हा स्टार्टअप इथे ड्रॉ केलेला आहे.
इथे सांगायचं एक की आपण जो सिंगल फ्लावर बघितला, सिंगल फ्लावरमध्ये बेस आपण सर्कल घेतले होते, पण हे सर्कल काढायला खूप जास्त वेळ लागतो आणि वरचा एरिया हा खूप जास्त ब्रॉड असल्यामुळे तो इझी आपल्याला आणि कमी वेळामध्ये फिनिश करायचा असतो. म्हणून मी कटवर्क इथे यूज केलेला आहे फ्लावरचा आणि त्याचा जो बेस घेतलेला आहे तो स्पायरल घेतलेला आहे, हे त्यामागचं रिझन आहे. आणि कटवर्कमध्ये तुम्हाला उरलेल्या ज्या बाजू आहेत त्या तुम्हाला डार्क करायच्या आहेत. 3 फुलांचा वापर केल्यानंतर तुम्हाला उरलेली जागा जी असेल ती एक पान आणि एक सर्कल किंवा कॉमा पण आपण त्यामध्ये ॲड करू शकता. तुमच्या सोयीनुसार किंवा तुमच्या कम्फर्टनुसार किंवा उरलेल्या जागेनुसार तुम्ही ते डिसाईड करू शकता. तर ह्या फुलांचा पहिली गोष्ट वापर झाला तो म्हणजे कटवर्क स्टार्टअप डिझाईन जशी ती ॲज it is तुम्ही जर ही डिझाईन क्लायंटवरती अप्लाय केली तर ती खूप सुंदर आणि रेखीव दिसणार आहे. आणि ती सुरुवातीला का काढली गेली पाहिजे ह्यामागचा रिझनसुद्धा तुम्हाला मी सांगितलेला आहे की कलर आपल्याला खूप सुंदर द्यायचा आहे. लाईट काम वरच्या बाजूला जितकं अवॉइड करता येईल तितकं अवॉइड करा, स्टार्टिंगला सांगते मी. आता 2 डिझाईन झाल्यानंतर डिझाईन्स कशी तयार करायची हे बघतोय, त्यामुळे हे थोडंसं मध्ये येणार की 2 डिझाईन विभागण्यासाठी तुम्हाला एक बॉर्डर लाईनचा सपोर्ट घ्यायचा असतो, त्याला डिवायडर लाईन असे सुद्धा म्हणतात. तर ही झालेली बॉर्डर लाईन आपल्या ह्या 12 दिवसामध्ये तर ह्याच बॉर्डर लाईनचा यूज केलेला आहे. त्यानंतर बोल्ड, कवर आणि बेस, तर अशा पद्धतीने ही बॉर्डर लाईन मी फुलफिल केलेली आहे. बॉर्डर लाईनचा यूज कशा पद्धतीने केला जातो एक्झॅक्टली काम करताना हे तुम्हाला इथे रिअलमध्ये समजतंय. त्यानंतर पुन्हा स्कॅलप ड्रॉ करते, कारण की स्कॅलप हा आपला बेसमेंट असतो आणि बेसमेंट तयार झाल्याशिवाय आपण पुढे बिल्डिंग बांधू शकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने स्कॅलप ड्रॉ केलेला आहे. आता जो दुसरा फ्लावर मी तुम्हाला सांगितला की 3D floral, या 3D floral bunch किंवा सेटचा यूज कसा करायचा, तर सुरुवातीला मी एक फ्लोरल ड्रॉ करत आहे, बट जर तुम्ही सिंगल फ्लोरल किंवा सेट फ्लोरलमध्ये बघाल तर तिथे मी स्कॅलप किंवा हम्स ड्रॉ केलेले नाही आहेत, बट ॲक्च्युअल डिझाईनमध्ये ड्रॉ करताना मी स्कॅलप आणि हम्स ड्रॉ करते. त्यामागचं रिझन असं आहे की तुमचे फ्लावर्स थोडे आकाराने मोठे होतात आणि जर तुम्ही तुमच्या या छोट्याशा ट्रिकमुळे तुम्ही तुमचा वेळ जो आहे तो वाचवू शकता, कारण की मेहंदीमध्ये खूप डिटेलिंग काम असतं आणि त्यामध्ये तुम्हाला स्पीड हा सुद्धा तुमच्यासमोर, स्पीड प्लस फिनिशिंग हा तुमच्यासमोर टार्गेट असतो, त्यामुळे मी इथे स्कॅलपचा यूज केलेला आहे. हे त्यांचं त्याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला देत आहे. आता ह्या 3D फ्लावर्सचा उपयोग आपण पुन्हा कटवर्क डिझाईनमध्ये करणार नाही आहोत, तर त्यामागचं रिझन असं आहे की सुरुवातीलाच मी कटवर्क डिझाईन ड्रॉ केली आहे. आता पुन्हा जर मी कटवर्क डिझाईन ड्रॉ केले तर ते खूप विचित्र दिसेल. क्लायंट म्हणणार की हे काय, केलं आहे, पुन्हा सारखं सारखं तेच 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 तेच, तर ते नको आहे. त्यामुळे ह्या तीन फ्लावरचा सेट मी एका बाजूला केला आणि दुसऱ्या बाजूला आपली दची झालेली डिझाईन मी ड्रॉ केली. आलटून पालटून द हे तुम्हाला काढायचे आहेत आणि हे कसे काढायचे याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन मी व्हिडिओमध्ये आपल्या लास्टच्या क्लासमध्ये, लास्ट किंवा मला असं वाटते दहाव्या क्लासमध्ये मी दिलं असेल. त्यामुळे आता हे फ्लावर्स इथे काय काम करतात, तर हे फ्लावर्स इथे कोऑपरेटिव्ह डिझाईन म्हणून तिथे काम करतात. यूज काय कशा पद्धतीने होतो, तर नेहमीच फ्लावरचा यूज हा आपला कम्फर्ट झोननुसार करायचा असतो. जसं की वरच्या बाजूला स्टार्टअप होता, जस्ट मी डिझाईन स्टार्ट करत होती म्हणून तिथे कटवर्क यूज केलं. त्यानंतर खाली पुन्हा मी कटवर्क टाकलं असतं तर ते लाईट आणि डार्क जे आपल्याकडे दोन शेड्स असतात ते मेंटेन झाले नसते आणि डिझाईन ही ऑड दिसली असती. त्यामुळे वरच्या बाजूला डार्क आणि खालच्या बाजूला लाईट असं कॉम्बिनेशन करून मी ते ड्रॉ केलेलं आहे. त्याचं यूजसुद्धा सांगितलं, use them like cooperative element, cooperative element म्हणून त्याचा यूज तुम्हाला करायचा आहे. तिसरा जो फ्लावर असेल तो सुद्धा गल्फ फ्लोरल मी तुम्हाला ड्रॉ कसा करायचा ते सांगणार आहे. स्पायरल घेऊन तुम्हाला you petals चार दिशांना काढायचे आहेत आणि चार दिशांना काढल्यानंतर तुम्हाला त्याचे असे तीन तीन लेअर तुम्हाला चारही दिशांना ड्रॉ करायचे आहेत ह्या पद्धतीने. याला म्हणतात गल्फ फ्लोरल. आता गल्फ फ्लोरलचा यूज जो आहे तो मी डायरेक्ट तुम्हाला इम्प्लिमेंट करून दाखवते, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त लेंदी होणार नाही. आणि याच पद्धतीने तुम्ही हा बंच जो आहे तो सुद्धा काढू शकता. सुरुवातीला सेंटर पकडलेला आहे मी आणि सेंटरला इकडे ॲक्च्युअल रिअल वर्कमध्ये काम करताना फक्त इथे स्पेस खूप लहान आहे, त्यामुळे दोन लेयर्स माझ्यासाठी इनफ आहेत, कारण की मला बंच तयार करायचा आहे. त्यामुळे मॅक्झिमम दोन फ्लावर किंवा तीन flower, but according to area मला ते सेट करायचे आहेत. म्हणून मी इथे फर्स्ट आणि सेकंड असे दोनच फ्लावर डिझाईन करते, पण त्याचा यूज कसा करायचा हे पूर्णपणे सांगणार आहे. दोन फ्लावर प्लस दोन पानं ह्या पद्धतीने आराखडा काढून घ्या. त्यानंतर बंच काढत असताना तुम्ही म्हणाल की फ्लोरल बंच म्हणजे सगळा फ्लोरल पानं, वेली, फुलं ह्यांचा तो तयार झालेला पाहिजे. त्यामुळे इथे मी सपोर्टिव्ह एलिमेंट म्हणू शकता तो घेतलेला आहे. पानांच्या आतमध्ये आता गल्फ फ्लोरल म्हटल्यावरती ते डार्क होणार, त्यामुळे पानं जी आहेत ती मी लाईट ड्रॉ केलेली आहेत, लाईटच करायची आहेत. अन्यथा काय होईल की जर पानंसुद्धा तुम्ही डार्क केली तर फुलं पण डार्क आणि पानं पण डार्क, तर ती फिनिशिंग आणि ते वर्क तुमचं चांगलं दिसणार नाही आहे. आतमध्ये ज्या काढलेल्या लेअर्स होत्या त्या आपण स्टेप बाय स्टेप बोल्ड करतो, पण बोल्ड करताना घ्यायचं प्रिकॉशन्स म्हणजे त्या कोणत्याही दोन लेअर एकमेकांमध्ये मर्ज होता कामा नये.
त्यासाठीच आपण हा डायग्राम पहिले रेडी करतो. प्लस डायग्राम ओव्हरऑल एक फ्लोरल कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही फर्स्ट फ्लोरलच्या सेकंड लेअर कंप्लीट झाल्या इन्स्टंट बघू शकता की एक कवर लाईनसुद्धा दिलेली आहे. तीच कवर लाईन मी या सेकंड फ्लोरलला पण दिलेली आहे. का कवर लाईन ही प्रोटेक्टर म्हणून काम करते. ती तुम्ही जर नेक्स्ट डिझाईन एक्सटेंड करत असाल तर त्या डिझाईनमध्ये ती मर्ज होत नाही आणि प्रत्येक डिझाईनला तिची तिची अशी आपली स्पेस मिळते. जसं मी सांगितलं की बंच म्हणजे पानं, फुलं, वेली या सगळ्या गोष्टी तिथे आल्या पाहिजेत. त्या ह्या पद्धतीने ह्या फुलांचा फ्लोरलचा वापर ह्या पद्धतीने मी केलेला आहे. ही झाली पानांची वेल. प्रत्येक घटकांची नावं लिहून घ्या आणि जे नोट्स तुम्हाला डेली बेसिसवरती प्रोव्हाइड केले जातात ते तुम्ही लिहून ठेवावेत, जेणेकरून तुम्ही अजून आपल्या फील्डमध्ये जास्तीत जास्त पकड पकडू शकता. तुमची पकड जी आहे ती आणखी जास्त मजबूत होणार आहे. हे सगळं तुम्ही डिटेलमध्ये जर हा क्लास तुम्ही सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जर अटेंड करत असाल तर. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Like, share and subscribe. Thank you for watching.